Hello friends, welcome to Ignite Academy. माझं नाव मंगेश कुलकर्णी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठीची जाहिरात नुकतीच तिथे आलेली आहे आणि त्या बॅचबद्दलचा नेमकं काय सिलेबस असणार आहे, किती जागा आहेत याबद्दलचा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी घेतलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे हा काही स्पेसिफिक जे टॉपिक्स आहेत सिलेबसमधले त्या संबंधित बॅच अनाउन्समेंट बद्दलचा व्हिडिओ आहे. तुम्ही सिलेबस बघितला असेल, चारशे नव्वद जागा आहेत वेगवेगळ्या पदांसाठी आणि त्यामध्ये काही कायदे जे आहेत हे आपल्याला सिलेबसमध्ये त्यांनी दिलेले आहेत. जसं हे तीन कायदे आपल्याला इथे दिसत आहेत. एकतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आपला जो कायदा आहे महाराष्ट्र महानगरपालिका कायदा, त्यासोबतच right to information act, right to information म्हणजे दोन हजार पाच मधला माहितीचा अधिकार, आणि तिसरा सेवा हक्क कायदा महाराष्ट्र राज्याचा. हे तीन आपल्याला सिलेबसमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी बघायला मिळतात. तर या तीन कायद्यांसंबंधीची बॅच जी आहे आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअल आपण ठेवलेले आहेत, या ज्या बॅचेस आहेत या आपण अनाऊन्स करतो आहे. त्यामध्ये पहिले तर तुम्हाला ही महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टची बॅच आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला एकतर छोटे छोटे एकदम स्पेसिफिक तीस तीस मिनिटाचे या पूर्ण ऑफिशियल ऍक्ट जो पीडीएफ आहे कायद्याची त्यामधून सगळे लेक्चर्स आपण घेणार आहोत. प्रॉपर त्याच्या लेक्चरच्या नोट्स तुम्हाला मिळतील. यामध्ये टेस्ट सिरीज देखील तुम्हाला अवेलेबल होईल. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टची ही बॅच आपली असणार आहे. याची फीज एकशे नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती कॉल करून तिथून माहिती घेऊ शकता. इग्नाइट अकॅडमीचं ॲपही डाउनलोड करून ठेवा, त्यामध्ये देखील तुम्हाला ही बॅच बघायला मिळेल. ठीक आहे, एक एक कायद्याची एक एक बॅच ठेवलेली आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायची तशी तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. दुसरा जो कायदा आपला असणार आहे राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट दोन हजार पाच, याची देखील सेपरेट बॅच आपण अनाऊन्स करतोय. फीज याची एकशे नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे. यामध्ये देखील तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज बघायला मिळतील, म्हणजे ऍपमध्ये असं नाही की एकदा बघता येईल दोनदा, अनलिमिटेड तुम्ही जेवढा वेळेस पाहिजे तेवढं बघू शकता. टेस्ट सिरीज इन्क्लुडेड आहे, लेक्चरच्या नोट्स त्यामध्ये मिळतील ज्या तुम्ही प्रिंट देखील करू शकता. ठीक आहे, सो ही एक बॅच आपली असणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे सगळ्या रेकॉर्डेड बॅचेस आहेत, कोणतेही असं असं नाही की तुम्हाला टाइमचा काही कन्स्टंट नाही, कधीही तुम्ही त्याला बघू शकता. तिसरी जी बॅच आहे महाराष्ट्र राज्याचा हा जो राईट टू सर्व्हिसेस ऍक्ट आहे दोन हजार पंधरा मध्ये आलेला, त्याबद्दलची ही बॅच आहे जी अगेन एकशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आपल्याकडे असणार आहे. ही पण रेकॉर्डेड बॅच आहे जी इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवरती तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून ठेवा, तिथे तुम्हाला ही बॅच दिसेल आणि त्यासोबतच कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती इथे घेऊ शकता. तर तीन आपले वेगवेगळ्या कायद्यांचे हे तीन बॅचेस आहेत, सगळ्यांनी नक्कीच एकदा चेक करा आणि बाकी अजून काही तुम्हाला डाऊट असतील तर कॉल करून तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. Thank you, thank you very much.